मराठा आरक्षणाची कोंडी फुटल्यानं राज्यभरातील मराठा समाजात आनंदोत्सव साजरा होतोय. मंगळवारी रात्री Kolhapur आतील शाहू बँक चौकात आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या वेशभूषेत रणधीर सरनाईक यांनी गणेशाची आरती करून हलगी घुमकं कैचाळाच्या निनादात मराठा आरक्षणाचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत 5 दिवस आंदोलन केलं. त्याची दखल घेऊन राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटला मान्यता देत आरक्षणाच्या मंजुरीमध्ये एक पाऊल पुढे टाकलंय. त्यानंतर राज्यभरात आनंद उत्सव साजरा होतोय. Kolhapur आतील शाहू बँक चौकात सिटीझन फोरमचे प्रसाद जाधव, प्रकाश सरनाईक, राजेंद्र चव्हाण, राजू जाधव, डॉक्टर संभाजी पाटील, मंदार पवार, चंद्रकांत चिले, राजेंद्र थोरावडे यांच्यासह मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी रात्री अनोख्या पद्धतीनं जल्लोष केला. इथल्या भाई ग्रुपच्या श्री गणेशाची आरती शाहू महाराजांच्या वेशभूषेत असणाऱ्या रणवीर सरनाईक यांच्या हस्ते झाली. त्यानंतर एक मराठा लाख मराठा, मराठ्यांचा विजय असो अशी घोषणाबाजी करत हलगी घुमकं कैचाळच्या निनादात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी साखर पेढ्याचं वाटपही करण्यात आलं. यावेळी कृष्णात चौगले, रमेश चावरे, सुरेश आंबुसकर, शुभम कारंडे, शरद वाकरेकर, अभिजित ढवण, अमोल बुचडे, श्याम कांबळे, राजेश खेडकर, संकेत गवळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.